अहो, नरहरी बुवांना प्रत्यक्ष पांडुरंगाने दर्शन दिलं माहितीये का?
हो ना, आम्ही आबाजी त्यांची टवाळकी करण्यात रमलो. ते शिवभक्त म्हणून आम्ही त्यांची खिल्ली उडवली हो.
अहो, हरिहराची एकरूपता त्यामुळे उघड झाली.
हो.
अहो, नरहरी बुवांचा अधिकार फार मोठा आहे. अहो, pandharpur चे संत शिरोमणी आहेत ते.
अहो, केवढा मोठा बदल झालाय त्यांच्यात. आता vitthal आचे सर्व दागिने त्यांनीच घडवले.
हो ना, पंचक्रोशीतील रीग लागली pandharpur आत.
हो.
आधी vitthal आचं दर्शन, मग नरहरी बुवाचं दर्शन.
हे मात्र खरं आहे. अहो, हे pandharpur चं भाग्यच आहे. नामदेव, जना, नरहरी सारखे संत जिथे आहेत तिथे भक्तिरसाच्या नद्या दुधड्या भरून वाहतात.
अहो, या नदीलाच पूर्वी आम्ही ओढा समजत होतो. एवढा मोठा ज्ञानसागर समोर असताना आम्ही ज्ञान प्राशन केलं नाही हो.
अहो जाऊ द्या, सगळं झाल्या चुका आपण दुरुस्त करू. आज सायंकाळी नरहरी महाराजांचं प्रवचन आहे, आपण सगळेजण त्याचा लाभ घेऊ ना.
खरं म्हणताय?
हो.
मग त्यांच्या अमृत बोलाची कास धरून हा बहुसागर आपण पार करूया.
खरं आहे, सत्संगतीने काय होत नाही. सत्पुरुष हे परिसासारखे असतात. अहो, त्यांच्या स्पर्शाने आम्हासारख्या लोखंडाचं सुद्धा सोनं होतं, जीवनाचं सार्थक होतं.
हो ना, चला चला, मला एकदा कधी एकदा डोळे भरून नरहरी बुवांना पाहिलं असं झालंय.
हो, चला चला.
चला पटकन.
नाम फुकाचे फुकाचे देवा पंढरी रायाचे, नाम अमृत हे सार, हृदय जपा निरंतर. परमात्मा आणि आपल्या भोवतालीच्या विश्वाचं नाम एकच आहे मंडळी. निष्काम भक्ती इह आणि पर अशा दोन्ही निष्ठांना जपते आणि मानवी जीवनाचा सर्वांगीण विकास घडवून आणते. परमेश्वराच्या नामस्मरणात महाकाय पर्वताचं चूर्ण करण्याची शक्ती आहे. जो कोणी त्याचा ध्यास धरतो, आळवितो, परमेश्वर त्याच्या सोबत असतो, तो त्याचं रक्षण करतो. ज्याने जैसे आचरिले तैसेची त्याच्या फळा आले, जैसा भाव तैसा देव, जैसे पेरिले तैसेची उगविले. परमेश्वराला भेटण्याची ओढ जितकी जास्त, परमेश्वर त्याला भेटतोच. <laughs> पण आपण आजतागायत मूर्तीत देव शोधत होतो, ते अज्ञान होते. ज्ञान कसे असते पहा. सूर्य असे गगनी, परी दिसतो जीवनी, मेघ असे अंबरी, पाणी पडे भूमीवरी, आकाशी चंद्र तारांगणा, बिंब दिसे पाण्यातुनी, आत्मा अनुभवी पाहता, आत्मा अनुभवी पाहता, देव दिसे हो तत्वता. परमेश्वर साऱ्या विश्वात व्यापून राहिलाय. तो व्यक्ती व्यक्तीतून आत्मरूपानं स्थित आहे. त्याचा शोध घ्या. त्याचा अनुभव जेव्हा येईल तेव्हा मानवी जीवन पूर्णत्वाला जाईल. तर ह्यासाठी मार्ग एकच आहे, नामस्मरण. त्या सावळ्या साजिऱ्या रूपाचा नामघोष करूया.
जय जय राम कृष्ण हरी.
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 राम कृष्ण.
अहो अहो अहो, ऐकलं का?
काय झालं गंगा? तुम्ही देवपूजा करत होतात.
अहो अहो, हे पाहिलं का सोनं? अहो, रोज देवघरात तोळ्या तोळ्यानं सोनं वाढतंय.
ईश्वरी इच्छा. गंगा, पांडुरंग, मल्लिकार्जुन आणि बागेश्वरी आपल्यावर प्रसन्न आहे. देवी, देवी भगवती, मी पूर्ण काम होऊन निष्कामता पावलो. राम नामाचं सोनं माझ्या प्रपंचाला पुरेसं आहे. मला काय करायचंय हे सोनं? तुझं कृपा छत्र मला पुरेसं आहे देवी.
तुम्ही म्हणताय ते अगदी योग्यच आहे. आपण हे सगळं सोनं vitthal आच्या पायाशी ठेवूयात. देवाचं सुवर्ण देवालाच कारणी लागेल.
गंगा, अगदी माझ्या मनातलं बोललीस बघ. बरेच दिवस माझी एक इच्छा होती, मी ह्या सोन्यातून पांडुरंगाची एक सुंदर सुबक मूर्ती बनवणार आहे.
देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार, देवा तुझा मी सोनार, देवा तुझा मी सोनार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार, तुझे नामाचा व्यवहार. देह बागे सरी जाणे, देह बागे सरी जाणे, अंतरा.
काय घडलं माझ्या हातात? vitthal, मला क्षमा कर, मी चुकलो, मला क्षमा कर, मी चुकलो.
vitthal, my बाप पांडुरंगा, मला क्षमा कर, मी चुकलो, मला क्षमा कर. मी किती हतभागी, माझा अहम अजून जाईना. मी कसला सुवर्णकार, कर्मा पलीकडची नामस्मरणाची हत्यारे तू माझ्या हाती देऊनही मला व्यवसायाचा मोह का पडावा? निर्गुण ब्रह्माच्या सगुण साकार मूर्तीला माझ्या भक्तीनं सजवायचं सोडून मी ह्या मर्त्य सुवर्णानं का सजवतोय, घडवतोय? मी आतापर्यंत तुझा नाम महिमा गात राहीन. मी सर्व संग सोडून तुझ्या पायाशी आलोय देवा. जोपर्यंत तू मला क्षमा करत नाहीस, तुझ्यात सामावून घेत नाहीस, तोपर्यंत मी तुला मिठी मारून इथेच बसेन. vitthal,
अपराध करी क्षमा, अपराध करी क्षमा, तुझा न कळे महिमा, तुझा न कळे महिमा, कृपा करी पंढरीनाथा, दीनानाथा तू समर्था, दीनानाथा तू समर्था, दीनानाथ.
vitthal.